बाथरूममध्ये घसरला Sagar चा पाय, Mukta-Sagar आले जवळ. premachi goshta शोची कहाणी खूप जास्त इंटरेस्टिंग होत आहे आणि अशातच येणारा एपिसोड खूपच मजेदार असणार आहे, ज्याचा promo समोर आला आहे. एकीकडे मुक्ता आणि सागर खूप जास्त चिंतेत आहेत आणि त्यांनी वकिलाला घरी बोलवलं आहे, कारण मुक्ताचा डेंटिस्टचा परवाना रद्द झाला आहे. तर दुसरीकडे कार्तिकला आपल्या मदतीस घेऊन सावनी मुक्ता आणि सागर विरुद्ध प्लान आखत आहे दोघांना शिकस्त देण्यासाठी. तर तिथेच आपल्याला बघायला मिळणार आहे मुक्ता आणि Sagarचा रोमांस. हो, होतं काही असं की मुक्ता सागर अंघोळ करत असतानाच बाथरूममध्ये जाते आणि दरवाजा लॉक होतो. तितक्यातच Sagarचा पाय घसरतो आणि सागर आणि मुक्ता बाथरूममध्ये पडतात. अशातच दोघांची जवळीक सुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहे. म्हणजेच मेकर्सने केला एक मस्त मजेदार प्लान. एकीकडे सावनी आपले प्लान आखत आहे तर दुसरीकडे मुक्ता आणि सागर जवळ येत आहेत. बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की मुक्ता Sagarची ही जवळीक कहाणीला काय ट्विस्ट देते. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. टेलिव्हिजनशी जोडलेल्या बातम्या जाणून घेण्यासाठी टेलीगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.